यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे आणि आपण बघितलं असाल की लोकसभेच्या निवडणुकीवेळी जो संकल्पनामा, वचननामा आम्ही जनतेला दिला होता, तो वचननामा, संकल्पनामा पूर्ण करण्याचं हे बजेटचं जो मांडला गेला त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे मध्यमवर्गीयाला दिलासा देणारे आहे. खास करून इन्कम टॅक्स 12 लक्ष रुपयापर्यंत आता ज्याचं उत्पन्न असेल त्यांना इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही. हा अत्यंत महत्त्वाचा, मध्यमवर्गीयांना दिलासा देणारा अत्यंत मोठा निर्णय झाला आहे. स्टार्टअपसाठी मोठ्या प्रमाणावर योजना करण्यात आल्या. किसान क्रेडिट कार्डमध्ये 5 लाख रुपयापर्यंत आता त्या ठिकाणी मर्यादा वाढवण्यात आली आहे. अनेक योजना म्हणजे या देशाच्या एकंदरीत GDP वाढवण्याकरता ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्याही अर्थसंकल्पात आल्या आहेत. त्यामुळे आजचा अर्थसंकल्प माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये माननीय निर्मला सीतारामन यांनी जो दिला त्या अर्थसंकल्पामध्ये मजबूत विकासाच्या आणि महाराष्ट्राला सुद्धा प्रचंड मोठी ताकद देणाऱ्या या बजेटच्या घोषणा आहेत. अनेक विमानतळं, अनेक रेल्वे स्टेशन, अनेक नव्या रेल्वे आणि मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरला मजबूती करणारं हे बजेट आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी दावोसमध्ये जे 17 लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आणण्याचा प्रयत्न केला आहे, या इन्व्हेस्टमेंटला साजेसा असा अर्थसंकल्प देशाच्या सरकारने दिला आहे. आणि त्यामुळं एकीकडे महाराष्ट्र सरकार आणि देशाचं सरकार मिळून ज्या पद्धतीचं बजेट केंद्र सरकारने दिलं आहे, या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र म्हणून पुढे नेण्याचं बजेट आहे. देशाचं बजेट हे आमच्या राज्यालाही खूप पूरक आहे. त्यामुळं शेती, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला मदत करणारं हे बजेट आहे. आणि त्यामुळे मी माननीय पंतप्रधान मोदींचं, आमच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी आणि केंद्रीय मंत्रिमंडळातले सर्व मंत्र्यांचं मी आभार मानतो. मोदीजींचं या ठिकाणी कौतुक करतो की त्यांनी महाराष्ट्र आणि देशाला मोठा दिलासा दिला आहे.
विरोधकांनी टीका केलेली आहे की या बजेटमधून महाराष्ट्राला काही मिळालेलं नाही आहे.
विरोधकाचं टीका करण्याचं कामच आहे, तर त्यांचा पक्ष आणि त्यांची जे काही विरोधी पक्षाची भूमिका ते मांडतीलच. पण सर्वात महत्वाचं बघा, आज तुमच्या माझ्या सर्वसामान्याकरता जे इन्कम टॅक्स आहे 7 लक्षाची लिमिट आज 12 लक्ष रुपये केली आहे.
त्यामुळं बघा किती मोठा सर्वसाधारण जो मीडियम क्लास व्यक्ती आहे त्याला फायदा आला आहे. स्टार्टअपमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पैसे इन्व्हेस्टमेंट होणार आहे. या ठिकाणी किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवली आहे. अनेक गोष्टी मला सांगता येईल, त्यावर आता पुन्हा पूर्णच बजेट मला वाचावं लागेल. पण मला असं वाटतं महाराष्ट्राला, देशाला मजबूत करणारा बजेट आहे. मैं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं महाराष्ट्र की और देश की जनता की ओर से. माननीय निर्मला सीतारामन जी, इन्होंने जो बजट दिया है ये विकसित भारत का है. विकसित भारत का संकल्प माननीय मोदी जी ने किया है और मोदी जी ने जो संकल्प किया था, जो वचननामा जनता को दिया था चुनाव में लोकसभा के, वो वचननामा पूरा करने का काम हमारी सरकार कर रही है. आज खास बात अगर विचार करें तो हमारा जो मीडियम क्लास व्यक्ति है उसका 7 लाख रुपए का इनकम टैक्स का ऊपर अगर कुछ रहा, 7 लाख की इनकम रहा तो फिर इनकम टैक्स भरना पड़ता है. लेकिन अब तो मोदी जी ने 12 लाख रुपए तक इनकम टैक्स माफ कर दिया है. मीडियम क्लास लोगों के लिए बहुत बड़ा ये दिलासा है. आप किसान क्रेडिट कार्ड को लेकर देखेंगे तो किसान क्रेडिट कार्ड की जो ये है लिमिट है वो 5 लाख तक बढ़ा दी है. हमारे स्टार्टअप के लिए बहुत सी योजनाएं हुई है. ये बजट महाराष्ट्र के लिए और देश के लिए बहुत हितकारक है और ये बजट से मजबूत महाराष्ट्र की और मजबूत देश की बात होने वाली है. जिस प्रकार से माननीय devendrafadnavis जी ने 17 लाख करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट महाराष्ट्र में लाया है और देश की सरकार ने जिस प्रकार से सपोर्ट किया बजट के माध्यम से, निश्चित रूप से हमारी दोनों सरकारें काम करेगी. और मैं मोदी जी का और निर्मला जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. एक अच्छा बजट देश के लिए दिया है और चुनाव में किए हुए वायदे माननीय मोदी जी ने पूरा करने का प्रयास किया है.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात devendrafadnavis आणि शिंदे यांना मारण्याचा प्रयत्न झाला होता. त्या प्रकरणात SITची चौकशी स्थापन झालेली आहे अशी माहिती. डाव होता महाविकास सरकार.
नाही, महाविकास आघाडीचा वेगवेगळ्या पद्धतीचे डाव होते, त्यामध्ये आता मला काही डिटेल मोडता येणार नाही, पण निश्चितपणे यावर मी अधिक भाष्य करण्याऐवजी जे काही SIT स्थापन होईल किंवा जी काही SIT स्थापन झाली असेल त्यावर आता पुढचं चौकशी होईल.
सर, आपलं सरकार असताना नेहमी आपली भूमिका राहिली की शहरामध्ये दोन विकास प्राधिकरण नको. पुन्हा NITचा मुद्दा आला. NIT हवी की नाही ती NIT बरखास्त घेता का?
नाही, NIT बद्दलचा मुद्दा हा हायकोर्टमध्ये प्रलंबित आहे. आम्ही आता हायकोर्टमध्ये स्पेशल एक वकील नेमतो आहे, कारण एका जिल्ह्यामध्ये एका शहरामध्ये एकच प्राधिकरण असलं पाहिजे. नागपूर शहरामध्ये NIT आणि कॉर्पोरेशन दोन विकास प्राधिकरण ठेवून उपयोग नाही, म्हणून याबद्दलची पुन्हा एकदा नव्याने सुरुवात आम्ही करतोय. आम्ही उच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा बाजू मांडणार आहोत.
सर, आज डीपीडीसीची बैठक झाली, काय या बैठकीत झालं काय नेमकं?
DPC मध्ये आज आमचं या सर्व माननीय आमदार महोदय या बैठकीला होते. 1200 कोटी रुपये यावर्षी DPCचा जनरल प्लान असला पाहिजे असा प्रस्ताव आम्ही दिला. 250 कोटी SCPचा प्लान असला पाहिजे आणि 150 कोटी TSPचा प्लान असला पाहिजे. याकरता त्याकरता मग आम्ही नियोजन तयार केलं. हे नियोजन परवा माननीय वित्तमंत्री उपमुख्यमंत्री बैठक घेणार आहे, त्या बैठकीमध्ये हे आम्ही बजेट मांडणार आहोत आणि त्यातून आम्हाला 1200 कोटी रुपये जनरल प्लॅन, आता आमच्याकडे 870 कोटी आहे, 870 कोटीवरनं 1200 कोटी कसा होईल याचा विचार आम्ही करू. आमच्याकडे आता 180 कोटी रुपयाचा SCBचा प्लान आहे, तो 250 कोटी होईल. 80 कोटीचा आमचा TSPचा प्लान आहे, तो 150 कोटीचा आम्ही मागणी करतो आहे. निश्चितपणे वित्तमंत्री आम्हाला नागपूरच्या उपराजधानीला मदत करतील अशी अपेक्षा आहे. आज वित्तमंत्र्याचे मी आभार मानतो, माननीय अजितदादा पवारांचं. त्यांनी जिल्हा परिषदच्या 21-22 आणि 22-23 मधल्या ज्या अखर्चित रकमा होत्या 40 कोटीच्या, जिल्हा परिषदकडे पैसे आहे पण अखर्चित रकमाचा मंजुरी नव्हती खर्च करण्याची. माननीय अजित पवार साहेबांनी आज 40 कोटी रुपये ज्या अखर्चित रकमा होत्या त्यांना पुन्हा एकदा खर्च करण्याची परवानगी दिली आहे. खऱ्या अर्थानं हा खूप दिवसापासून प्रलंबित विषय होता. 160 कोटी आमच्या IGR कडे आहे, आमच्या नोंदणी महानिरीक्षकाकडे पडलेले आहेत, ते सुद्धा उद्यापर्यंत येतील. ते 160 कोटी पुन्हा जिल्ह्याला मिळतील. एकंदरीत जिल्ह्याला एक मोठी मजबूती मिळण्याचा करण्याकरता ही DPC होती आणि DPCच्या माध्यमातून पुढच्या नागपूर शहर जिल्ह्याचा विकास करण्याच्या योजना आम्ही तयार केल्या आहे. निश्चितपणे एक चांगला विकास नागपूर शहराचा जिल्ह्याचा होईल.
मागच्या वेळेला देवेंद्रजी DPDC मध्ये पालकमंत्री म्हणून तेव्हाचे काही पूर्तता जे आहे ते प्रशासनाने केलेले नाही असे आपल्या लक्षात आलं.
हो, एक गोष्ट खरी आहे की अनुपालनामध्ये आमचा DPC कमजोर झाली. आज ज्या पद्धतीचं विधानसभा सदस्यांचं किंवा विधान परिषद मेंबर जे आमचे त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रश्नाचं अनुपालन आमच्या अधिकाऱ्यांनी केलं नाही. कदाचित निवडणुकीच्या काळामुळे ते विसरले असतील, पण मी आज पुन्हा रिव्ह्यू केला आहे. आमच्या सर्व सदस्यांचे जे मुद्दे मांडले होते त्याचं अनुपालन आता आम्ही करणार आहोत. खरं तर ते व्हायला पाहिजे होतं पण ते झालं नाही, पण आता आम्ही करणार आहोत.
सर, फडणवीस सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतला होता मेट्रो रिजनमध्ये गुंठेवारीचा, पण त्याच्यात काहीच झालं नाही अजून, फायले होते 1.5 वर्ष होऊन गेले.
नाही, त्याच्याबद्दलही चर्चा झाली. एक कमिटी आता मी कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली तयार केली आहे. दोन प्रकारचं, एक तर सरकारी जागेवर झालेले अतिक्रमण काढून टाकणे आणि एक ज्या जागेवर बांधकामं झाले आहेत त्या RL देण्याकरता तातडीने कारवाई करणे, बांधकामांना RL देणे, त्यांचे बांधकामं नियमाकुल करणे, याकरता एक समिती आम्ही तयार केली कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली आणि एक सरकारी जागेवरचे सर्व अतिक्रमण पाडून टाकणे याच्याकरता समिती तयार केली आहे. या दोन समित्या महिन्याभरामध्ये आपलं काम पूर्ण करणार आहे.
महामेट्रो काय झालं आज महामेट्रो संदर्भात? कामठीमध्ये फ्लायओव्हर संदर्भात काही बैठक झाली?
महामेट्रोमध्ये आज आम्ही ठरवलं की जी मेट्रो जी कनानपर्यंत येते साई मंदिरपर्यंत, ती कनान शहरापर्यंत गेली पाहिजे, हाचा एक प्रस्ताव होता. आणि दुसरा, कामठी शहरातनं डबल डेकर पूल केला पाहिजे, जेणेकरून कामठीमध्ये जाताना ज्या पद्धतीचं अतिक्रमण आहे किंवा त्या पद्धतीने तिथे ट्रॅफिक बरोबर नाही आहे, डबल डेकर पूल केला पाहिजे असा एक प्रस्ताव आहे. या दोन्ही प्रस्ताव माननीय नितीन गडकरी साहेबांकडे जातील, ते मान्यता देतील तेव्हाच ते मंजूर होतील.
आंदोलन काल झालं महामेट्रोमध्ये, आपलेच लोक होते, भाजपचेच लोक होते.
शेजारी तुमचे आमदारही उभे आहे.
नाही, ते ते वेगळ्या वेगळ्या विषयावर आपण भूमिका मांडावं लागतात म्हणून मांडल्या असतील. शेवटी भूमिका मांडाव्याच लागतात. ते कुठलाही डायस असो, आंदोलन असो की सरकारकडे येण्याचा विषय असो, त्यांनी आपल्या भूमिका मांडल्या, सरकार योग्य कारवाई करेल. जल जीवन मिशन में भी बहुत बड़ा भ्रष्टाचार है, ऐसा विधानसभा सदस्यों ने डीपीसी में रखा है. जल जीवन के लिए हमने एक जो टीम बनाई है और आखिरी उसको ईओडब्ल्यू और एंटी करप्शन में देने का भी हम प्रयास करेंगे. बहुत बड़ा उसमें थोड़ा गैप है पैसे के, इसमें वो चेक कर रहे हैं. महीने भर के अंदर इसमें आउटपुट मिलेगा.